आणि पाल हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ज्यावेळेस मी शाळेमध्ये होतो त्यावेळेस थंड हवेचे ठिकाण कुठले तर पाल याचा उल्लेख व्हायचा. योगायोगाने ते आपल्या जिल्ह्यामधले असलेलं ठिकाण, या ठिकाणाचा पर्यटनाकरता फायदा व्हावा, इथे लोकांनी आकर्षित होऊन यावं, त्याच्याकरता वेगळे वेगळे उपक्रम आदरणीय आमदार महोदय असतील किंवा आमचे शेख साहेब असतील, पाटील साहेब असतील, यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने या DPDCमधून या ठिकाणी प्रकल्प राबवले गेले. त्याच्यामध्ये आज सफारीचं उद्घाटन या ठिकाणी करण्यात आलं. त्याचप्रमाणे आता पुढच्या काळामध्ये इथे राहण्याकरता काही पॉईंट्स आम्ही निवडले की तिथे छोटे छोटे हट बनवण्याचं काम आम्ही करणार आहोत. आणि सातपुडा म्हणजे एक मोठं वैभव आहे, एक आपल्या देशाचं एक मोठं वैभव असल्यामुळे सातपुड्याच्या कुशीमध्ये हे पालगाव आहे. त्यामुळे मला तरी असं वाटतं की पुढच्या काळामध्ये येणाऱ्यांचं आकर्षण इथे वाढणार आहे आणि मला तरी असं वाटतं की हे करत असताना जनतेचंही सहकार्य आम्हाला खूप मिळतं आहे.
भाऊ, एकीकडे तुम्ही सफारी चालू करताय, मात्र दुसरीकडे हरिण पैदास केंद्राला धूळ खात पडलेलं आहे, यावर काय म्हणणार आपण?
निश्चितपणाने आपण म्हटलं ते खरं आहे, पण त्याचाही आम्ही आता मागोवा घेतलेला आहे आणि त्याच्याकडेच आमचं लक्ष राहणार आहे. पुढच्या काळामध्ये आपलं त्याच्यामध्ये परिवर्तन झालेलं दिसेल.
भाऊ, लांडोरखोरी असेल, जळगावचं एक लांडोरखोरी उद्यान आहे, तिथे कुठेतरी सरकारने 8 ते 8.5 कोटीचा निधी दिला आहे आणि त्या मानाने इथे जागा चांगली आहे, इथे पर्यटनाला चांगला वाव आहे, तर इथे कुठेतरी निधीची कमतरता पडते असं काही?
नाही, आता कसं आहे, मलाही कल्पना नव्हती ज्यावेळेस पालकमंत्री झाल्यानंतर की इथे काय केलं पाहिजे. ज्यावेळेस शेख साहेब आणि पाटील साहेब वगैरे ही सगळी मंडळी आली आणि त्यांनी ज्यावेळेस मला सांगितलं तेव्हा DPDCमध्ये आम्ही हा विषय मंजूर केला आणि आता पुढच्या ज्या रिक्वायरमेंट आहे त्या आम्ही पूर्ण करणार आहोत. आपल्याला दिसेल 6 महिन्यामध्ये की इथे आणखी नवीन नवीन उपक्रम सुरू झाल्याचं दिसेल. लांडरखोरी हे जळगाव शहरामधलं एक असल्यामुळे तिथे पण आपण पाहिलं असेल की तिथे योगा सेंटरपासून, वॉकिंग ट्रॅकपासून किंवा इतर सगळ्या गोष्टी आपण उपलब्ध केलेल्या आहेत. भविष्यामध्ये इथे सुद्धा आपण कल्चरल प्रोग्राम आहे किंवा नाईटमध्ये थांबण्याकरता लोकांना व्यवस्था आहे, हॉटेलिंगची व्यवस्था काही लोक खाजगीचे करू शकतील, त्या असं करण्याचा प्रयत्न करत आहोत.
आपण कडे पर्यटनासाठी निधी देतात आहे करोडो रुपयाचा, तसंच आपण विश्रामगृहालाही निधी दिला आहे. मात्र तिथे आकर्षण जो होता पूल, तो आजही भंगारमध्ये पडलेला आहे. दोन मधला जो जोडणारा पूल आहे तो.
आताच त्याच्यामध्ये पण आता जस्ट मागणी आलेली आहे, लोकांनी मागणी केली आपल्या सांगितल्याप्रमाणे. पण आता आपण बघतोय की आपण काम दिल्यानंतर काम पाहण्याकरता सुद्धा पालकमंत्री इथे पोहोचतोय. त्याच्यामध्ये जी कमतरता आहे ती दुरुस्त करण्याचा 100% आम्हाला लक्षात येत आहे आणि तुमच्याही सूचना आम्ही लक्षात घेऊ, कारण की शेवटी तुम्हीसुद्धा जळगावचे नागरिक आहात. आपण सगळीकडे जातो, कोकणात जातो, इकडे जातो, तिकडे जातो, पण खरं कोकण अर्ध कोकण इकडे सुद्धा आहे. त्यामुळे आम्ही प्रयत्न करतोय की इथल्या रोजगार मुलांना रोजगार मिळावा, स्थानिक लोकांना कामधंदा मिळावा, त्याचबरोबर पर्यटन वाढावं आणि पाल हे नाव देशामध्ये गाजावं, हीच आमची इच्छा आहे.
हो, या सफारीमध्ये 20 ते 25 किलोमीटरची जेवढी सफारी आहे, या सफारीमध्ये दर्प तुळस आणि निरगुड ही मोठ्या प्रमाणात आहे. याच्या निर्मूलनासाठी काही उपाययोजना करण्यात येणार आहेत का?
ते मला सांगता येणार नाही, शेवटी मी आमच्या अधिकाऱ्यांना ते सांगेल.
कारण तृणभक्षी प्राणी ज्यांना जे गवत हवंस आहे ते इथे मुळीच दिसत नाही आहेत. ते करतोय.
ठीक, ते करू आपण. ठीक.